सुहीत जीवन ट्रस्टच्या मतिमंद मुलांनी आकर्षक दीपावलीचे दिव्य आणि आकाशकंदी बनवले आहे खरेदी करण्यासाठी संस्थापक डॉक्टर सुरेखा पाटील यांनी आवाहन आहे पेन तालुक्यामध्ये एकवीस वर्षांपूर्वी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचा शारीरिक व मानसिक दृष्टीने विकास होण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सुहित जीवन ट्रस्टमधील दीडशे लहान मोठ्या मतिमंद विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होण्यासाठी त्यांना विविध कलात्मक वस्तू विषयांची माहिती देऊन तसंच प्रत्यक्ष वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात येत आहे बौद्धिक क्षमतेत वाढ करण्याचा प्रयत्न या संस्थेकडून करण्यात येत असल्याचं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगितलंय तर विविध प्रशिक्षणासोबतच मतिमंद मुलांना सणाचा आनंद लुटता यावा म्हणून संस्थेमध्ये फेस्टिवल साजरे करण्यात येतात तर दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांना सुंदर अशा पणत्या आकाश कंदील आणि सुवासिक मेणबत्त्या तसंच जूट बॅग आणि काठ्याच्या पायपुसण्या हँडमेड फुले व बुके आणि कागदी बॅग अशा विविध प्रकारच्या वस्तू या मतिमंद मुलांकडून बनवल्या जातात आणि याचं त्यांना मानधन देखील दिलं जात असल्याचं डॉक्टर सुरेखा पाटील यांनी सांगितलं आहे तसंच त्यांनी माहिती देताना सुहित जीवन ट्रस्टच्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तू आणि दिवाळीनिमित्त लागणाऱ्या पंत्या आकाश कनिल हे सर्व प्रकारचं साहित्य विक्रीसाठी ठेवण्यात येत आहे आणि त्या विकत घेऊन सामाजिक बांधिलकी जपत खारीचा वाटा उचलून सहकार्य करण्याचं आवाहन या ठिकाणी त्यांनी केलं आहे नमस्कार मी डॉक्टर सुरेखा पाटील संस्थापिका आणि अध्यक्षा सुहित जीवन ट्रस्ट बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांची संस्था ही तालुका पेण आणि जिल्हा रायगडमध्ये आहे या संस्थेमध्ये ही संस्था गेली एकवीस वर्षापासून यशस्वीपणे आपल्या पेणमध्ये कार्यरत आहे आणि या संस्थेमध्ये बौद्धिक अक्षम जे विद्यार्थी आहेत ते अठ्ठावन्न गावांमधून येतात आणि केवळ एकाच तालुक्यातली नसून चार तालुक्यांमधून येतात जसं पेण आहे खालापूर पुरण आणि अलीपूर अशा चार तालुक्यांमधून हे विद्यार्थी अठ्ठावन्न गावांमधून संस्थेमध्ये येतात संस्थेमध्ये एकूण चार विभाग आहेत अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर जिथे शून्य ते तीन वयोगटातले विद्यार्थी आहेत सु, सुमंगल शाळा ज्याच्यामध्ये या संस्थेमध्ये तीन ते अठरा वयोगटापर्यंतचे विद्यार्थी आहेत एकलव्य व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र ज्याच्यामध्ये अठरा ते सेहेचाळीस वयोगटातील प्रौढ मतिमंद व्यक्ती आहे, आहे। आणि विशेष विद्या विशेष टीचर ट्रेनिंग सेंटर लाईट हाऊस स्पेशल टीचर ट्रेनिंग सेंटर असे एकूण चार विभाग आहेत या वर्षीची दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम संस्थेमध्ये होत असतात विविध सांस्कृतिक कार्यक्रम त्यानंतर राष्ट्रीय सण आहेत आणि विविध कार्यक्रमांमध्ये हे विद्यार्थी सहभागी होत असतात स्पेशल ऑलिम्पिक्स भारतमध्ये हे विद्यार्थी भाग घेत असतात नॅशनल लेवलपर्यंत पर्यंत खेळून आलेले हे विद्यार्थी आहेत जसं पॉवर लिफ्टिंग आहे त्यानंतर बास्केटबॉल आहे है, हँडबॉल आहे अशा विविध खेळांमधून प्रावीण्य मिळवलेले हे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक देखील नॅशनल कोच आहेत आशाया मदे आपन संद साधरा मदे अशा या ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेला दिवाळी सण साजरा करत असतो त्या ह्याच्यामध्ये मुलांनी विविध पण त्या इतर शोभिवंत वस्तू अशा विविध प्रकारच्या प्रॉडक्ट तयार केलेले आहेत